जिल्हा शोध व बचाव पथकातील कर्मचाऱ्यांनी मागील वर्षभरात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबाबत प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. जिल्ह्यात मानवनिर्मित आपत्ती व नैसर्गिक आपत्ती घडल्यास त्या ठिकाणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे जिल्हा शोध व बचाव पथक पोहोचून मदत कार्य करत राहते. जिल्हा शोध व बचाव पथकाने गतवर्षात एकूण जिल्ह्यात तेहतीस मृतदेह शोधले. त्यात भिवापूर तलाव येथील अडकलेल्या चार युवकांची जिवंत सुटकाही केली. तसेच चांदूर रेल्वे तालुक्यातील काही गावांमध्ये पाणी शिरले असता त्या ठिकाणी मंदिरातील पुजारी यांना पुरातून बाहेर काढून वाचविण्यात आले. त्याचप्रमाणे शोध बचाव पथकाने दर्यापूर तालुक्यातील सामदा हद्दीमध्ये असलेल्या काशीपुरा या तलावामधून पन्नास माकडांची देखील सुटका केली होती. त्याचबरोबर वरुड तालुक्यातील झुंजा येथे नाव उलटून अकरा व्यक्तींना जलसमाधी मिळाली होती. त्या ठिकाणी मृतदेहाचा शोध घेण्याकरिता जिल्हा शोध बचाव पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली होती. या उल्लेखनीय कामगिरीबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा शोध व बचाव पथकाचा गौरव केला. अप्पर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, निवासी उपजिल्हाधिकारी आशिष बिजवल यांच्यासह अनेक अधिकारी या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित होते. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर, शोध बचाव पथकातील मारुती नेवारे, दीपक डोळस, उदय मोरे, दीपक पाल, गजानन वाडेकर, गौरव जगताप, हिरालाल पवार या शोध व बचाव पथकाचा जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी प्रजासत्ताक दिनी गौरव केला. Vidarbha news bureau, Amravati.